पुन्हा एकदा कोपरगाव शहरामध्ये क्षणक प्रकार घडला असून त्यागमूर्ती माता रमाई भीमरावजी आंबेडकर यांचा फलक काही समाजकंटकांकडून पुन्हा एकदा फाडण्यात आला आहे त्यामुळे भीमसैनिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून शहरातील संपूर्ण बाजारपेठसह मुख्य रस्ते भीमसैनिकांकडून चक्काजाम करण्यात आले आहे तसेच नगर मनमाड महामार्गावर देखील चक्काजाम करण्यासाठी भीमसैनिक गेले होते यावेळी काही काळ महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या यावेळी कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी आंदोलकांना शांत करत महामार्ग पुन्हा पूर्ववत सुरू करण्यात आला आहे त्यागमूर्ती माता रमाई भीमरावजी आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसाव्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहरात भव्य मिरवणूक सोहळा शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता आयोजित केला होता त्यानिमित्ताने कोपरगाव शहरात विविध ठिकाणी शुभेच्छा फलक लावण्यात आले होते त्यातील छत्रपती संभाजी महाराज चौकीतील फलक अज्ञात इसमाने फाडला असल्याने एकच संताप सकल समाजामध्ये होता कोपरगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही नोंदविला होता परंतु माता रमाई यांची जयंती झाल्याच्या रात्रीच पुन्हा एकदा हीच घटना शहरातील धारणगाव रोड माधोबागेजवळील परिसरात लावण्यात आलेल्या फलकांपैकी दोन फलक अज्ञात इसमाने फाडल्यामुळे सकल आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरला असून तीव्र रोष व्यक्त होत आहे घटनास्थळी कोपरगाव शहरात विविध ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त तैनात केला असून भीम सैनिकांमध्ये मोठा रोष व्यक्त करण्यात येत आहे यावेळी गावात शांतता राखण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाकडून केले जात आहे घडल्यामुळे आम्ही समस्त व्यापारी महासंघ या घटनेचा तीव्र तीव्र निषेध कर निषेध करीत आहोत हे अत्यंत अत्यंत खूप वर्षापासून गुन्हा गोविंदाने व्यापारी व सर्व राजकीय सामाजिक संघटना एकोप्याने नांदत असलेला एक उत्तम गाव आहे या कोणत्याही आपल्या समजोत्याला गालबोट लावण्याचा ज्या कोणी समाजकंटकाने प्रयत्न केला असेल त्याला त्वरित अटक करावी अशी मागणी महासंघाच्या वतीने आपल्या सर्वांच्या वतीने मी पोलीस प्रशासनाकडे करतो आपल्या सर्व प्रशासन त्याच्यावर योग्य ती कारवाई करणारच आहे आपण हा मोर्चा मोर्चाला गालबोट लागू नये म्हणून आपण आपल्या मागण्या सदच्छिर मार्गाने मांडाव्या तोडफोड दगडफेग ही न करता आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही तुमच्या भावनांची सहमत आहोत याची ग्वाही देतो आणि आपण हे आपलं आंदोलन शांततेच्या मार्गाने आपण हे चालू आहोत करतो सर्व व्यापाऱ्यांना आवाहन करतो की या बाबत पोलीस प्रशासनाचं निवेदन येईपर्यंत आपली दुकाने बंद ठेवावी आणि या तुमच्या भावनांची आम्ही सहमत आहोत आज नाही

दिशा आम्हाला न्याय मिळून दिला पाहिजे एवढी प्रश्न तुला विनंती आहे